आर्थिक संकटात सापडलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला आमदार रणजितसिंह मोहिते पाटील ऊर्जित अवस्था देणार आहेत. आज करमाळा तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी व सभासद शेतकऱ्यांनी शिवरत्न बंगल्यावर धाव घेऊन आदिनाथला वाचवण्याची विनंती मोहिते पाटील यांच्याकडे केली. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत तुम्हा सर्वांचे सहकार्य मिळत असेल तर आदिनाथला पुनर्जीवन देण्यासाठी मी प्रयत्न करेन, असे ठोस आश्वासन आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सर्वांना दिले.
संपर्क साधण्याचा. त्यामुळं माझं म्हणणं एवढंच आहे की हा माझा प्रयत्न आहे. तुमची सगळ्यांची इच्छा असेल, तुमच्या सगळ्यांचं होकार असेल, नेते मंडळींनी होकार दिलेलाच आहे, तुमचं सगळ्यांचं मत असेल की ह्यात मी लक्ष घालू का, तरच मी लक्ष घालणार आहे, नाहीतर मी घालणार नाही. घालायचं का लक्ष? घालू का सर? नाही नाही मला हा हो नाही नाही तसं नाही, मी मी वदवून घेतोय असं नाही, वद वदवून घेतोय असं नाही, म्हणजे मला कळलं पण नाहीतर परत अजून नाही नाही तसं नाही. तुम्ही इथं आलाय म्हणल्यानंतर तुम्ही त्या भावनेतनंच आलाय, किंबहुना इथे येत असताना माहीतच नव्हतं की कशासाठी यायचंय. सगळ्यांना ते उद्याची लोकसभाच दिसत होती. एक दोघ जणांतर उत्तरच दिलं, आता आठवण आली काय, त्यांना माहीतच नव्हतं माझा विषय काय आहे ते, पण आपल्याला घाई झाली ना उत्तर द्यायची, आणि त्यामुळे हा विषय होता. मला माहीत नाही हा प्रश्न कसं सुटणार आहे, पण मला एवढा निश्चित खात्री आहे की हा प्रश्न सुटणार आहे, हा प्रश्न सुटू शकतो. त्याला बऱ्याच गोष्टी कराव्या लागतील, प्रत्येकाच्या दारात जावं लागणार, प्रत्येकाची मदत घ्यावं लागणार आहे, आणि सगळेजण मदत करतील, कारण शेवटी आपण काय कोणाचं वाईट करत नाही. कारखाना चालूच करायचा, आज नाही तर बंदच आहे ना, ह्याच्यापेक्षा काय वाईट होणार आहे? एकतर खाजगीकरण होईल, पंधरा वीस वर्षाच्या तत्वावरती चालवायला दिला जाईल, काही जे असेल ते, नाहीतर बंद राहील. तीनच गोष्टी होऊ शकतात. कारखान्यात होऊ काय शकतो, बंद राहू शकतो, पंधरा वर्ष पंचवीस वर्ष तत्वावरती चालवायला दिला जाऊ शकतो, नाहीतर लिक्विडेशन मध्ये लिलावात निघू शकतो. तीनच गोष्टी होतात. मी त्या तिन्ही मी काहीच करत नाही. मी हा कारखाना आदिनाथ सहकारी साखर कारखानाच राहिला पाहिजे, हीच माझी भूमिका. तो सहकारीच राहिला पाहिजे आणि तो संचालक मंडळाचा राहिला पाहिजे. मोहिते पाटलांची कुठलीही संस्था तो कारखाना चालवणार नाही, कुठलीच नाही. रणजित सिंह मोहिते पाटील त्याचं खाजगीकरण करणार. मागाशीही सांगितलं, आत्ताही सांगतो. कारण काय, कधी कधी क्लिप अशोकराव पुढचं मागचं कापून दाखवली जाते, म्हणून मी स्पष्टीकरण पुन्हा एकदा दिलं. कारण पुढं काय बोललाय, अगोदर काय बोललाय, नंतर काय बोललाय माहितच नसते. ते मधलंच दाखवलं की घोटाळा होतो. आणि त्यामुळं तुम्ही ऐकलेलंच आहे. अर्थात क्लिप काही जरी असली तरी इथं तुम्ही प्रमुख सगळेजण साक्षीदार आहात. आपण हा प्रयत्न करू. आणि त्यामुळं माझं येणं जाणं कारखान्यावरती झालं किंवा अधिकाऱ्यांचं येणं जाणं झालं तर काही गैरसमज न घेता निश्चिंत राहा. जे काय होईल वेळोवेळी ज्या ज्या टप्प्याला जे काय होईल ते मी तुम्हाला सांगत जाईल, लपवून काय करणार नाही. त्यामुळे उगाचच कुठं तरी चौकशी करायला, ह्याच्याकडे चौकशी करायला जायला, कामगाराकडे, अधिकाऱ्याकडे, कुणाकडे काय चौकशी करणार. जे काय विचारायचे मला विचारा आणि जे काय मला सांगायचं असेल एका टप्प्यात, ज्या ज्या टप्प्यात आपण येऊ त्या त्या टप्प्या वेळेस टप्प्यात महिन्यानं होईल, दोन महिन्यानं होईल, चार महिन्यानं होईल, जे जे काय प्रक्रिया ज्या ज्या वेळेस जी जी होईल ते मी तुम्हाला सगळ्यांना बोलवून सांगणार आहे. काय लपवून ठेवणार नाही की आता आपण हे केलेलं आहे, आपल्याला हे करायचंय, हे सगळं सांगत राहणार आहे. त्यामुळे काही लपवून न ठेवता तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही जे सर्वच इथं प्रमुख सगळ्यांनीच जो विश्वास व्यक्त केला, तुम्हा सर्व मंडळींचे आशीर्वाद, ताकद ही संस्था पुन्हा एकदा उभा करण्यामध्ये आपण द्यावी एवढीच विनंती करतो. आपण आलात, आपण या ठिकाणी विश्वास दर्शवला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार.